शाळेबरोबर जर मिळालं तर उद्या जगाच्या स्पर्धेमध्ये त्यांना टिकता येणार आहे किंवा काम करता येणार आहे.
गोळ्या आणल्या का? बरं.
राहिला विषय, सरांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली की आपल्याकडे पटसंख्येचा विषय उपलब्ध निर्माण होतोय.
प्रोटीन आणायचं होतं. बरं बरं. ये मग, काय नाही मग.
आता लोकसंख्येचा तो परिणाम आहे, आता त्याला आपण जास्त काही करू शकत नाही, परंतु याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला ते आपण निश्चित पद्धतीने पुढे प्रश्न उद्भवला तर ते समस्या सोडण्याचा निश्चित प्रयत्न करू. परंतु आता काय करता येईल का आपल्याला त्या संदर्भात? अजून काही मुलं आपल्याकडे या ठिकाणी बाहेर तुम्ही बोलले अजून जे आहे ते आपल्याकडे घेऊन 20 पट संख्या ठेवता येईल का? कारण शासनानं संच मान्यतेचा जो विषय किंवा 20 पटाच्या आत जर शाळा असेल त्या शाळांचं एकत्रीकरण करायचं. काही ठिकाणी पायलट प्रोजेक्ट पण केले, जेणेकरून एक गाव असेल मोठा गाव, त्याच्या सगळ्यांची शाळा एकाच ठिकाणी, इथल्या पोरांना ते बसने किंवा कशाने तरी घेऊन जाणार, अशा पद्धतीचा शासनाचा उपक्रम आहे. परंतु तो आपल्याकडे शक्य नाही, कारण आपलं जर अंतर पाहिलं तर गावाचं अंतर आज आपण पाहिलं तर आपल्याला इथून आपल्या ग्रामपंचायतला जायला तसं पाहिलं तर वळसा घालून 15 किलोमीटर जावं लागतं. तोही सुद्धा फार महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी शाळा आपली इथं जिल्हा परिषद शाळा कशी चालू या दृष्टिकोनात प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण एक ग्रामस्थ म्हणून आपली ती जबाबदारी आहे. जर तसं काही भविष्यामध्ये उद्भवलं तर आपल्या ग्रामस्थ म्हणून ती भूमिका घ्यावं लागेल आणि त्या धोरणाला आपल्याला विरोध करावा लागेल, ती गरजेची गोष्ट आहे. तर लहान लहान पोरं बाहेरच्या गावामध्ये जाऊ शकत नाही. ठीक आहे, हा झाला मुद्दा संख्येच्या बाबतीत. दुसरं, शाळेमार्फत जे काही सरांनी सांगितले की वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत, शालेय पोषण आहार योजना असेल, वेगवेगळ्या काही सेवा सहयोग संस्थेने या ठिकाणी सहकार्य केले, मोफत गणवेश असेल, शिष्यवृत्ती असेल किंवा मिशन आरंभामार्फत जी काही परीक्षा घेतल्या जातात ते उपक्रम असतील, हे सारे उपक्रम आहे विद्यार्थ्यांना दिशा देणारे, निश्चितच चांगले उपक्रम आहे. आता कवायत असेल किंवा इतर उपक्रमांतून खरं तर त्या आपल्या पोरांनी आपल्याला त्यांच्या कला दाखवल्या. खरं तर मुलाचे पाय म्हणतो आपण पाळण्यामध्ये दिसतात, तसं वेगवेगळे कलागुण आहे. खरं तर त्याला आता जर व्यासपीठ मिळालं तर तो पुढे काहीतरी करणार आहे. आज पोरं ज्या ठिकाणी आपले भाषण करतात, उद्या जाऊन ते व्यासपीठ गाजवणार आहे. म्हणजे आपल्याकडे जसं भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य दिलेले, भाषणाचं स्वातंत्र्य दिलेले, तसं या ठिकाणी उद्याचे नागरिक जे आहेत उद्या नक्कीच ते चांगल्या पद्धतीने काम करतील अशा आपण आशा बाळगूया. आणि राहिला विषय सगळ्यात महत्वाचा या ठिकाणी की आपण स्वातंत्र्य आपण म्हणतोय तर स्वातंत्र्याचा खरा अर्थ काय की आपल्याला प्रत्येक अधिकार या ठिकाणी मिळाले पाहिजे तर ते खरं स्वातंत्र्य आहे. तर मग आपल्याला इथल्या स्थानिक आपण फार दिल्लीच्या, मुंबईच्या किंवा बाहेरच्या गप्पा करण्यात काय या ठिकाणी अर्थ नाही. आपल्याला इथं काय आहे स्थानिक पातळीवरती, आपल्याला आपल्या वाडीत काय आहे, गावात काय आहे, हे महत्वाचं आहे. तर आपल्याला ज्या महत्वाच्या ज्या गरजा आहेत या ठिकाणी, आज आपल्याकडे इथं ग्रामपंचायत कार्यालय नाहीये, तर पुढच्या काळामध्ये लोकसंख्या वाढते, प्रत्येक वेळेस आज साधं रेशन आपल्याला या ठिकाणी मिळत नाही, रॉकेल आपल्याला या ठिकाणी मिळत नाही, या सुद्धा गरजा आहेत आपल्या, त्याच्यासाठी आपल्याला एक एक दिवस या ठिकाणी फोडावा लागतोय. त्यामुळं रेशन सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे, रॉकेलही या ठिकाणी मिळालं पाहिजे, ग्रामपंचायतचा दाखला असेल तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळाला पाहिजे. यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे.
भविष्यामध्ये या ठिकाणी आपली लोकसंख्या वाढते. डोंगराळ भागामध्ये 700 लोकसंख्या असेल तर स्वतंत्र ग्रामपंचायत या ठिकाणी दिली जाते. मला वाटतं पुढील 2 वर्ष आपल्या निवडणुकीला बाकी आहे, त्याच्या आत म्हणजे निवडणुकीला 6 महिने व्हायच्या अगोदर आपल्याला ती प्रोसेस पूर्ण करावी लागते. तर आपण त्यासाठी मला वाटतं प्रयत्न करू. आणि स्वतंत्र सजा म्हणजे महसुली सजा आणि स्वतंत्र ग्रामपंचायत पागिरवाडी आणि नायकरवाडी यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. आणि राहिला विषय, जे काही ग्रामसेवक असतील त्यांनी आठवड्यातून एक दिवस आपल्याकडे या ठिकाणी आलं पाहिजे. आपण तिथं काहीतरी दाखले घेण्यासाठी जायचं, परत तिथं जाऊन सांगायचं, तो तिथं भेटणार नाही, तिथं गेल्यानंतर ग्रामपंचायतचा टाळा असतं, हे न होता ग्रामसेवक या ठिकाणी आला पाहिजे. यासाठी आपण सर्व ग्रामस्थ मिळून प्रयत्न करू आणि आठवड्यातून एक दिवस या ठिकाणी ग्रामसेवक स्वतः उपस्थित राहायला पाहिजे. जिथं शाळेत किंवा मंदिरात असेल किंवा आपल्याकडे इथं बसण्याची त्याची आपण व्यवस्था करू, किंवा पुढे झालं तर आपण एखादं कार्यालय स्वतंत्र तसं एक निर्माण करू इथं, जेणेकरून आपल्याला जे अडचण येतात प्रत्येक दाखल्यासाठी किंवा कोणत्याही कामासाठी, घराचा दाखला असेल, उतारा असेल, याच्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतला खेटे मारावं लागणार नाही. उद्या तलाठी जो असेल, तलाठी सुद्धा आपल्याकडे इथे या ठिकाणी एक दिवस आला पाहिजे आठवड्यातून, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू. शमशेरपूर सारख्या ठिकाणी तलाठी कार्यालयात तलाठी आठवड्यातून एकदा येतो, ही शोकांतिका आहे. परंतु आपल्याकडे आठवड्यातून किंवा दिवसातून जर तो आला तर आपल्याला त्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी त्या इथं जागेवरती क्लिअर होतील. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला जर मिळालं तर हे खरं स्वातंत्र्य आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून आपण या सगळ्यांनी आपण या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. एकमेकांमध्ये जे काही आपले वादविवाद असतात ते बाजूला ठेवू, परंतु गाव म्हणून किंवा आपले जे अधिकार आहेत त्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलं तर नक्कीच या समस्या आपल्या छोट्या छोट्या समस्या, फार मोठ्या समस्या नाहीये, त्या सुटतील. मला वाटतं ते खरं आपलं नागरिकांचं किंवा आपलं स्वातंत्र्य असेल. आज आपण या ठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेमध्ये साजरा केला. सर्व ग्रामस्थ नागरिक या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित राहिले. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मुखेकर सर व त्यांचे सहकारी शिक्षक सर्वांनी आपण या ठिकाणी हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अतिशय आनंदात साजरा केला. सर्वांना या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि खरं स्वातंत्र्य आपल्याला या ठिकाणी जे अधिकार आहे ते मिळण्यासाठी आपण कार्यरत राहू. आणि एक शेवटचा, आपण या ठिकाणी आता श्रावण महिना चालू आहे, आपण पुढच्या आता येता जो सोमवारी, चौथा सोमवारी जशी आपल्याकडे ब्रह्मगिरी परिक्रमा चालते तशी आपल्याकडे आपला जो मुसाळे गावाचा हा जो डोंगर आहे, धामेरी आपण म्हणतो त्याला, हा जो डोंगर आहे म्हणजे तसं जर पाहिलं तर कळसुबाई शिखर महाराष्ट्रातलं उंच शिखर आहे, त्या शिखरापेक्षाही आपला जो पर्वत आहे तो 60 मीटर उंच आहे, परंतु रेकॉर्डली कुठेही नोंद नाहीये. त्यामुळे आपण त्याला प्रकाश झोतात आणण्यासाठी आणि आपल्याकडे गावामध्ये महादेव मंदिर पण आहे, तर आपण या सोमवारी पहाटे 5 वाजता मुसाळे गावातून कानडवाडी, भैरोबाची वाडी, नायकरवाडी, पागीरवाडी असं आपण परिक्रमा एक यावर्षी पहिल्यांदा सुरू करतोय. तर मला वाटतं याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनी सहभागी व्हावं, ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी, जेणेकरून हा एक उपक्रम दरवर्षी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी चालू राहील आणि त्यानिमित्ताने सगळे गावकरी एकत्र येतील आणि एक आध्यात्मिक असा हा जो कार्य उपक्रम आहे आपण तो चालू ठेवू. या निमित्ताने भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. आपण आपल्याकडे बरेच उपक्रम करतो, धार्मिक उपक्रम, सप्ताह असेल किंवा बाकी इतर उपक्रम करतो. लोकसभा किंवा काही मदतीतून आपण जर असं काही केलं की डिजिटल शिक्षण आज काळाची गरज आहे. आज आपण पाहतो प्रत्येकाच्या आपल्याकडे मोबाईल आलेला आहे, सगळे काही मोबाईलवरती फोनवरती करतं. 10-15 वर्षाची परिस्थिती वेगळी होती आणि अजून 10-15 वर्षांची परिस्थिती फार वेगळी राहणार आहे. त्यामुळं आपल्या ज्या पोरांना कॉम्प्युटर म्हणजे संगणकाचं शिक्षण जे आहे किंवा त्यांचा जो अभ्यास आहे तो कॉम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती शाळेमध्ये मिळाला पाहिजे. आपण घरी पोरांना मोबाईल देणं हे मोठं नाही आपल्याचं, परंतु शाळेमध्ये जर मिळाला गेला त्याचा तर त्याच्यातून काहीतरी जगाशी तो जोडला जाणार आहे. जगात काय चालतंय ते आपल्या पोरांना आज कळणार आहे. त्यामुळं डिजिटल.